Morning guys, welcome back to my YouTube channel. तर आज सकाळ सकाळी लवकर उठून मी चालले वर्कआउटला आणि नेमके <laughs> जिजाचे डायपर संपले म्हणून मम्मीकडे आली आहे, कारण तिला पण मी जिमला घेऊन चालले आता. तर चलो बाय, आता बघूयात पुढे काय काय घडते ते. Stay tune. आता चाललोय, खूप लेट झाले, नऊ वाजलेत. परत मला घरी येऊन स्वयंपाक वगैरे करायचंय, सगळं करायचंय. आणि मी तेजसला बोलून घेतले, तेजस पण खाली थांबलाय वाट बघत. तर चला चला, उशीर झालाय. चला. त्यात लगेच कॉपीराईट येतोय.
हा का?
हा, पोरं म्हणतील काय गाणी बंद करून चाललंय.
जीजा. हा जीजा.
रडते काय?
जिम करायची का नाही?
मोबाईल कुठे आहे अमर?
चॉकलेट आणले.
ती घेऊन फिर म्हणते सगळीकडे. तुम्ही चॉकलेट नाही आणली म्हणून रडते.
हम्म. आमच्या परवानगी वगैरे आमचे व्हिडिओ काढण्यात येत इथे या जिममध्ये. खूप मानसिक त्रास आहे आम्हाला.
मानसिक त्रास. कोणाकडे गेली? मामा मामा आहे का?
होय.
आता झोप झाली त्यामुळे रडणार नाही ती.
आम्ही पण आत्ताच जाऊ.
पारुसा, छी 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 छी, मामा पारुसा आहे. ओ अमर सर, अमर सर चला, जायचंय आम्हाला घरी, जायचंय घरी.
चालले तुम्ही घरी.
ए गँग, बाय बाय. हो, Bye bye.
डायरेक्ट येतोय, निघालो.
Tejas, जाऊ का? आ आ <laughs>
काय नाही, जाऊ दे.
बस झाले का?
जॉन सर, Bye bye.
कोणते कोण? त्यांचं काय
कोण राहिलं नाहीये ना?
त्यांचं मला प्राईस पाठव.
आहे बघा इथे, इथे.
त्या म्हणतात आम्ही राहिलो, आम्ही राहिलो.
कोण? जिजाबाई. जिजाबाई, जिजाला बाई म्हणणं चुकीचं वाटतंय, ते नाव वाटतंय जिजाबाई.
हा.
तुझं नाव काय रे?
पियुष.
आणि याच
आर्यन.
तू सबस्क्राईब केलं का माझ्या चॅनलला?
नाही करतो.
काढ मोबाईल.
दे रे मोबाईल माझा.
कुठे?
Who are you?
Who are you? येतोय ना?
त्याच्यात स्क्रीनला काहीच नाही ठेवलंय मी.
कुठे? हे कार्ड नाही
नाही नाही, बघूया म्हणजे.
Shweta Jadhav vlog.
I D part आहे भाऊ
मग त्यांनी केलंय म्हटल्यावर काय इन्स्टाला नाही, ह्याला कर
हे रेड झाला सांग ना. रेड झाला सांग.
युट्यूबला.
आला का?
तू सांगितलं का घरी सगळ्यांना? झालं,
पण म्हणजे आत अरे आतमध्ये नाही, वन साइड
thank you. हिला असलंच पाहिजे खेळायला. कचऱ्याची गाडी.
लेफ्ट साईडनी माझी लेफ्ट तुझी राईट.
जिम मध्ये तू वर्कआउट करायला येतो का पबजी खेळायला?
झाला वर्कआउट, वर्कआउट झाला बिंदास.
दाखवू का मम्मीला व्हिडिओ? हा झाला वर्कआउट. वर्कआउटची एक पण व्हिडिओ नाहीये.
मग मी त्याला वाऱ्यावर सोडलाय.
वाऱ्यावर. तू थांबणार आहेस का?
वाऱ्यावर सोडायला त्याला बाराव्या मधल्या नेला तरी वाऱ्यावर नाही येत नाही.
एवढी काय नाटायचं आता ब्लॉक काढतोय, एवढं घाण कोण बोलतो का राव माझ्या? तो फोन जवळ ठेवा जरा तुम्ही, नीट हागायला लागले तरी म्हणले गोळ्या का वाचला.
हम वायफाय बसवतो आपल्याला आता.
हा का? हा, एकच नंबर. थांबा ये, तुम्ही जाऊ नका आता लगेच.
पाणी तहान लागलं. ओ बाय.
ते बंद कर, ते दोन बटन बंद कर.
हे का मध्ये जायचं नाही हा?
आणि ते वरून बंद होतं.
जिजा घरी नाही जायचं?
हा.
नाही, आज आज जिम मध्ये जिजा राहणार आहे. मम्मीला बाय करा, मम्माला बाय करा. Bye bye. तुमचा वर्कआउट वगैरे झालं, जिम बंद केली ना, आता आम्ही चाललो घरी.
बसा.
बसा बसा. अरे थांब.
बसला का?
हम्म. जाताना मंडई पण घेऊन जायची हा थोडीशी
काय घेऊन जाऊ?
मंडई. हे बघ, हे बघ, हे बघ काय करते ग बाबू.
ऐका ना.
आणि फ्लॉवर कसा आहे? फ्लॉवर द्या पावशर, वाटाणा द्या पावशर.
Happy birthday, happy birthday.
Thank you, thank you.
Wish केलंय, प्रूफ आहे, पार्टी पाहिजे.
चला वडापाव खायला. धन्यवाद.
कुठे?
येणार होतो शप्पथ, सोमवार पासून येणार होतो, पण ते काय आता भावा भावा म्हणला
हा मग
आज बर्थडे, ती चालले पार्टीला.
आणि हा का? आणि हे कुठे आहे वैभव?
आता त्याचा पण उद्या बड्डे.
हा का? हा बरं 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 बरं
येतो आता मग परवा दिवशी बसून.
चालतं चालतं या.
तर मग मॅडमला बघितलं, म्हणलं हे ते कसं काय चालत चालत.
हा
ती बोलत होती ना त्यांच्या फ्रेंड सोबत,
होय, मैत्रीण होती काय?
हा त्यामुळं
मैत्रीण.
चांगलं आहे.
जिम मधले. ओके.
हा हा. ओ कोण आले? मामा आला, मामा आला, मामा आला, मामा आला.
हा आता वाजले अकरा. तिथं मी फोन करतो तुम्हाला मागे एक मिनिट.
थांबा थांबा, मी उतरते.
मी गाडी
मामाची गाडी पण ब्लॅक, कपडे पण ब्लॅक.
जिजा चालेल चल चल.
तिला काय लगेच पळती.
आई शाबास.
बाय बाय. लगेच गेली. हा फिरायला जायचं म्हटलं की बाय.
बाय कर, बाय कर की,
तर विषयच नाही आमच्याकडे, बघणच नाही.
बाय कर.
काय तिला काय बघावं काय नको असं वाटतं गाडी.
<laughs> चलाय, चालायला लागले, बसायला लागले, येईल बघ तुझ्याकडे.
ठीक आहे.
चला लागेल नाही, दोघांना नुसतं फिरायला पाहिजे. चला मी जाते वरती. आजचा थॉट, जगाच्या मंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यावर सुद्धा टाळ्या वाजत राहतील. बरोबर आहे. हालत तर बघा कशी झाली. वर्कआउट पण केला आणि सगळंच. आता घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे अजून. उद्यापासून स्वयंपाक करून जाणार, दहा वाजता जाणार वर्कआउटला, म्हणजे टेन्शन राहणार नाही. चलो.
झाली तो
द्यायला पाहिजे.
जायचं ना
कॉंग्रॅच्युलेशन. तुला किती पडले
नापास मी, तुम्हाला नाही माहित.
सांग ना, किती पडले?
मला बासष्ट पडले होते.
पेढे कुठे आहेत मग?
हे काय
हे तुझे आहेत ना?
दोघांचे.
बस पाणी पाणी.
ह्याला एटी फाय पडले.
ते हो उठल्या मग पाया
ये ना, पाणी
पाणी वगैरे घे.
पडायला त्यांचा.
पाणी देते, पाणी माझे नको, पाय नको. बरं दे पडत.
जाऊ का?
ए कॉंग्रॅच्युलेशन दोघांना पण.
माझा रिझल्ट लागून मला.
कशासोबत पण खेळायचा, बाटलीचं टोपण घेऊन काय पण, किती खेळणी आण तुला. खेळण्यांसोबत नाही का दुसऱ्या कशासोबत खेळणार? जिजा तुझ्याशी बोलतीये मी. अय अय कशाच नाही, माझं थोडं जेवण राहिलं ना, अमरने जेव्हा माझ्यापाशी येऊन टाकले. खेळ. मॅडम पालत्या पडतात आणि पुढेच सरकत नाहीत. ए सरकते सरकते सरकते. काय काय कशाना पुढे सरक सरक पुढे. कशी सरकतेस? अरे बापरे कंटाळले. हा हवा छान येते, त्यासाठी मी खिडकी ओपन ठेवली आहे. म्हटलं हवा छान येते. आज वारं पण खूप छान सुटले त्यामुळे. आणि मॅडम मस्त एन्जॉय करते. आज आम्ही बेडवरच झोपलोय, खाली अंथरून टाकायचं पण मला कंटाळा आला, एवढं हे झालंय. तो हात घे ना पुढे, हा हात घे ना पुढे. हा सर पुढे जिजा. ए पारुशी आज आम्ही शंभर शंभरच नाही केला, चार वाजता करणार आता. जा आणि अमर चला लवकर उठा. झोपताय किती वेळ झालं? आ अबुक चल उठ. उठलीस का? ती तोंडातली काढ चुकणी तिच्या. चल लवकर चल. नाटक करतायत लय. चलो आता आम्ही चाललो खाली फिरायला. इकडे बघ, स्माईल कर स्माईल. कॅमेरा चालू केला की मुद्दाम अशी करते. आम्ही चाललोय खाली महादेवाच्या मंदिरात जायचंय, दिशाला उपवास असल्यामुळं. आणि इकडे रेडी झाली. आम्ही चाललो फिरायला मंदिरात.
एका हातात कॅमेरा, एका हातात
<laughs> सगळं हँडल करावं लागतं.
माझ्याकडून दहा वेळा पडला. बेलाचं पान द्या ना.
गर्दी किती आहे. चल चल.
किती झाले माझे?
ऐ मामाने जिजानी सेम सेम घातलंय.
Silent mode.
झोपेला आली काय? आता झोपेतून उठलेली ती.
दारा दारा दारा.
ओरड ओरड.
तू बोल की जिजा रायासोबत कशी ओरडती.
जिजा कशी ओरडती? सोड सोड. ओरडला असं आवडलं ना राया, मग तिला राग येतो.
हम्म.
आई कुठे? आई जीजा तू म्हण. दादा दादा.
काय खेळताय तुम्ही?
पकडा पकडी. त्यांना गाण्याच्या वेळात आयडल, इंडियन आयडल मध्ये उभं करायचं असं गाणे म्हणतात.
होय. बेसुरे.
भाजी पडली. काय म्हणती ग मम्मा, काय करते ग नुसती? तिला पण सवय लागणार आहे बघा.
हा बघा सगळा पसारा कसा पडलेला आहे. लहान मूल घरात असलं ना हे असं होत असतं ना. अमरची पॅन्ट, ही स्टोल, ही सगळी त्याचेच कपडे. माझे एक दोनच त्यात असतील, म्हणजे ती कुर्ती आणि तो टी शर्ट, आणि बाकी हा सगळा पसारा. पटपट आवरून घेते.
आणि मग रायासोबत गप्पा मारत मारतच मी बेडरूम आवरायला घेतली. तो एवढा मस्ती घालत होता ना की काही सांगायलाच नको. त्यातलाच एक पार्ट आहे जो मी तुम्हाला शेअर करते. मी सुद्धा एवढे हसले होते ना ज्यावेळेस हा व्हिडिओ मी पाहिला त्यावेळेस, बघा तुम्ही.
काय करतोय?
आणि मग अशीच मस्ती घालत घालत मी त्याच्याशी गप्पा मारत हसत खेळत सगळ्या कपड्यांच्या घड्या घातल्या. आणि त्याच्यासोबत हे काम करताना मला काहीच वाटलं नाही. त्याच्यासोबत तो एवढा गप्पा मारत होता, एवढे क्वेश्चन विचारत होता, त्याचीच ॲन्सर देत देत आणि त्याच्याशीच गप्पा मारत मारत कधी माझी बेडरूम आवरून झाली समजलंच नाही. जर मी एकटी असते तर खूप वेळ पण लागला असता आणि खूप असं कंटाळा पण आला असता, पण त्याच्यामुळे खूप फास्ट माझं काम झालं. माझं एक तासाचं काम मला अर्ध्या तासात झाल्यासारखं वाटलं.
नाही आवडत ते खाईल. अरे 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 नाही नाही चिचा नाही, सोड सोड, ची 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 ती खाते. नको देऊ राया, राय नको. हा माझ्याकडे क्रीम क्रीम खातोय आणि बाकीचं ठेवतोय. जरी क्रीम खा. हा कसला आहे राया, क्रीम क्रीम खातोय आणि बिस्किट मला देतोय खायला.
नुसती क्रीमच आवड.
काय आवडतं?
क्रीम क्रीमच आवड.
हा का, बिस्किट पण छान असतं.
आणि तू अट्टू अट्टू.
<laughs> आगाऊ. आता हे बिस्किटांचं मी काय करायचं बरं? हा
काही करा की, काही करा की,
आ काय करू?
काही काही करा.
आमची जिजा पण खात नाही.
हं हं हं.
राया आपला जिजा रायासोबत खेळ. आगाऊ यार ती खूप. कार्टून लाव का तुला कार्टून?
हा.
काय पाहतोस?
शिनचॅन.
शिनचॅन. आता शिनचॅन कशावरती आहे? हा हा सापडलं. हे हे फायनली आता बेडरूम आवरून झाली आहे, सगळा पसारा वगैरे त्या पाळण्यातला पण सगळा पसारा काढला. आता बेडवरती जे बेडशीट आहे ते आता मी उद्या टाकते, कारण ते बेडशीट भाभीच व्यवस्थित टाकतात, मला व्यवस्थित टाकता येत नाही. ते अशा प्रकारे टाकतात की परत ते निसटतच नाही गाठी वगैरे मारून हे ते. आणि हा आज दिवसभर मी टी शर्ट बदललाच नाही. आता म्हणलं उद्या धुईचंच आहे तर जाऊ दे घाला. चलो स्वयंपाकाला लागते. पनीरची भाजी शिल्लक आहे, फक्त राईस आणि चपातीच करायची. चलो.
या, राया दूध पाजतो जिजाला माझ्या. पिते का ती? कसलं क्यूट क्यूट आहेत दोघ जण, क्यूट क्यूट आहेत दोघ जण. आ जिजा पण कशी दूध पिते आणि राया पण पाजतो. तर आजच्या ब्लॉगची एंड मी इथेच करते. ॲक्च्युली खूप म्हणजे खूप मी थकले आहे. मला ब्लॉग एंड करायची सुद्धा इच्छा नव्हती, पण म्हटले की एंड करावा आणि संपवावा. तर जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आपण भेटूया डिरेक्टली उद्या. चलो बाय, गुड नाईट. खूप म्हणजे खूप झोप आले खरं, सिरियसली. बाय.